Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पत्रकार दाऊद मुल्लासह. स्वच्छ शाळा सुंदर शाळा प्रथम क्रमांकाचे पुरस्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुड्डेवाडी शाळेला. अक्कलकोट शिक्षक पतसंस्थेच्या वतीने स्वच्छ शाळा सुंदर शाळा प्रथम क्रमांकाचे पुरस्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुड्डेवाडी शाळेचा सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक श्री चंद्रकांत बुधाळे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री पंचलिंग बिराजदार, गणपती बिराजदार व सर्व शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात अक्कलकोट तालुक्यातील शिक्षकांचे आचार्य दादासाहेब दोंदे गुणवंत शिक्षक दोन हजार वीस, आदर्श शाळा व कोविड सेनानी पुरस्कार, स्वच्छ शाळा सुंदर शाळा पुरस्कार, निबंध स्पर्धा सन्मान तसेच जिल्हा पतसंस्थेचा आदर्श शिक्षक शाळा व मुख्याध्यापक सन्मान आदी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सभापती आनंद सोनकांबळे होते तर महाराष्ट्र राज्य प्राचार्य शिक्षक संघाचे सल्लागार बाळासाहेब काळे, गट शिक्षणाधिकारी अशोक भांजे, नगराध्यक्षा शोभाताई खेडगीकर, उपनगराध्यक्ष यशवंत घोंगडे, जिल्हा पतसंस्थेचे माजी चेअरमन उत्तमराव जमदाडे व वीरभद्र यादवाड, शिक्षक संघाचे जिल्हा सरचिटणीस संभाजी फुले, उपाध्यक्ष सिद्धराम कटगेरी, दक्षिण संघाचे अध्यक्ष सूर्यकांत हत्तुरे, ज्येष्ठ संचालक विठ्ठलराव काळे, दादाराजे देशमुख, लिंबराज जाधव, उत्तरचे अध्यक्ष आप्पाशा उंबराणी, पतसंस्थेचे chairman Jayashree Munoli, vice chairman Paresh Kingi आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.